आणखी एक महत्त्वाची बातमी, मटण दुकानांना आता मल्हार प्रमाणपत्राची आवश्यकता भासणार आहे. हिंदू खाटिकांसाठी मंत्री नितेश राणेंनी हे एक महत्त्वाचं धोरण जाहीर केलंय. फक्त हिंदू समाजातल्या खाटिकांनाच हे प्रमाणपत्र मिळणार आहे. मल्हार प्रमाणपत्र नसेल त्या ठिकाणी मांस खरेदी करू नका असं आवाहन सुद्धा नितेश राणेंनी केलंय. त्यामुळे त्यांच्या या नव्या आवाहनामुळे वादाची शक्यता निर्माण झाली.
महाराष्ट्रातल्या हिंदू समाजासाठी एक अतिशय महत्त्वाचं पाऊल आज malharcertification.com या निमित्ताने सुरू झालेलं आहे, जिथे 100% हिंदू समाजाचं जिथे प्राबल्य असेल, विकणारा पण हिंदू असेल, कुठेही त्या मटणामध्ये भेसळ झालेलं नसेल, थुकीचे जे काही उदाहरणं आपल्या नजरेसमोर येतात ते विरहित आपल्याला हे मटण उपलब्ध राहील आणि ह्या माध्यमातून हिंदू समाजाला अजून आर्थिक सक्षम करण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल हिंदुत्ववादी विचाराच्या सगळ्याच आमच्या सहकाऱ्यांनी या निमित्ताने टाकलेलं आहे.